महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. यातच आता एकमेकांवरती टीका करत असताना कोणत्या स्तरावरती टीका करायची याचंही गांभीर्य कोणाला राहिलं नाही. तर एकनाथ शिंदेने जे बंड केलं, ज्यांना ते उठाव म्हणतात, त्या उठावाचीच या ठिकाणी चिरफाड करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी कितीही उद्धव ठाकरे यांच्यावरती आरोप केले तरी त्या आरोपात तथ्य नाही असंच आता हळूहळू समोर येऊ लागलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे जो अध्याय सुरू झाला, याच अध्यायामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे नाव जरी गेलं असलं तरी मात्र जनसामान्य जनतेला अजूनही ते बऱ्यापैकी मान्य होताना दिसत नाही. यातच ज्यांच्यामुळे हा उठाव झाला, ज्यांच्यामुळे हा बंड झाला आणि ज्यांच्यामुळे या राजकारणाला वेगळं वळण लागलं, त्या भारतीय जनता पक्षाला सुद्धा हे आता मान्य नाहीये. कारण की गरज सरो वैद्य मरो हीच भाजपची रणनीती, फोडा आणि राज्य करा. मंडळी, या ठिकाणी महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचा जो सामना झाला आणि याचमध्ये जे 2019मध्ये या ठिकाणी उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले, त्यांनीच आता ज्या मंत्र्यांना आणि आमदारांना मोठं केलं त्याच लोकांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडताना भाजपच्या पक्षश्रेष्ठी अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार हे फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रात झालं. केवळ फोडाफोडीचं राजकारण होत नसताना या ठिकाणी ज्या गोष्टी घडल्या त्याही अतिशय महत्त्वाच्या आहेत. एकीकडे मतदानाचा दिवस आणि दुसरीकडे आमदार थेट गुजरात वाह्या गुवाहाटी, गोवा आणि महाराष्ट्र सरकार स्थापन झालं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विराजमान झाले. मात्र आज त्याच गुवाहाटीची चर्चा आणि गुजरातची चर्चा ही वारंवार होताना दिसते. फोडाफोडीचं राजकारण जेव्हा झालं, ज्यांनी ज्यांनी ठाकरेंची साथ सोडली आज तेच नेते बऱ्यापैकी अडचणीत आहेत. मात्र भारतीय जनता पक्षाला गेली 2.5 वर्षे जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी बसले होते ते मात्र सहन होत नव्हतं. यातच आता पैशाचा व्यवहार कसा झाला याच्याही घटना आता समोर येऊ लागलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी असलेले आमदार रवी राणा आणि त्यांच्या पत्नी नवनीत राणा यांचा बच्चू कडू यांच्या विरोधातला जो संघर्ष सुरू आहे, या संघर्षातूनच ही भांडाफोड झालेली आहे. रवी राणा यांनी थेट बच्चू कडू यांच्यावरती आरोप केला आहे की आपणही इतरांसारखं पैशासाठीच गुवाहाटीला गेला होतात.
गुवाहाटीला जाऊन पैसे तर घेतले असाही आरोप त्यांनी केला. हेच रवी राणा भारतीय जनता पक्षाच्या जवळचे आहेत, म्हणजेच गुवाहाटीला जाणारा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक आमदार हा पैसे घेऊनच गेला आणि याच मागचं हेच सत्य कारण ज्यांना 50 खोके एकदम ओके ही घोषणा मध्यंतरी फार प्रमाणात गाजली होती आणि याचमुळे 50 खोके एकदम ओकेचा आरोप आज भारतीय जनता पक्षसुद्धा शिंदेंवरती करते की काय, अशी ही चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. रवी राणा यांच्या या आरोपामुळेच आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगलीच रणधुमाळी होणार आहे. त्यापूर्वी याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.